सभापती पदाची निवडणूक लागली, महामहिम राज्यपालांनी जाहीर काल करण्यास सांगितलं, सभागृहात जाहीर झाली, आज फॉर्म भरलेले आहेत. सत्ताधारी पक्ष आणि महायुतीकडून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब भारतीय जनता पार्टीच्या वतीने झालेला आहे. मला वाटतं फॉर्म भरलेला आहे आणि विरोधकांना देखील विनंती केली होती त्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला आणि नाना पटोले साहेबांनी सांगितलं की आम्ही या निवडणुकीमध्ये सहभाग घेणार नाही आणि निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. परंतु महामहिम राज्यपालांच्या निर्देशानुसार ही निवडणूक उद्या खऱ्या अर्थानं घोषित होणार आहे अधिकृतरित्या. त्यामुळं निश्चितच एक चांगल्या वातावरणामध्ये ही सभापतीची निवडणूक पार पडलेली आहे. विरोधकांचा देखील विश्वास संपादन केला आहे, विरोधकांनी देखील सहकार्य केलं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये सभागृह चालवत असताना निश्चित स्वरूपामध्ये त्याचा चांगला उपयोग बी होईल आणि राज्यातल्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सभागृहात सुटले पाहिजे, ही भूमिका सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये समन्वय ठेवून करण्याची माझी राहील.
सर, पराभव झाल्यानंतर इतकी मोठी जबाबदारी मिळाली आहे, कसं पार पडणार?
Ram Shinde हा राजकारणातला असा एक व्यक्ती आहे की वेळ प्रसंगी जिथे आवश्यकता आहे ते काम करण्याची भूमिका घेऊन जातो, वेळ प्रसंगी संघर्षही करतो आणि म्हणूनसाठी एकदा निवडणूक हरलो तर मी विधान परिषदेवर आलो, दुसऱ्यांदा निवडणूक हरलो तर मी आता त्या सभागृहाचा सभापती झालो. त्याच्यामुळे अल्पशा मताने झालेला पराजयाला खचून न जाता आपल्या पाठीशी राहिलेली जनता आणि जे काही वर्ग असेल त्यांना न्याय देण्याची भूमिका ही उराशी बाळगूनच काम करतो. त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या पदावर जाण्याची संधी मिळते आणि एकाच पदावर नव्हे तर अनेक पदासाठी नाव चर्चेला जातं. त्याचाच हा भाग आहे की आपण जनतेच्या प्रती उत्तरदायित्व आपलं बनतं आणि ते ब जे उत्तरदायित्व बनतं त्याला न्याय देण्याची भूमिका माझी असते.
सर, या पदासाठी काही लोक आग्रही होते, ते नाराज आहेत.
मला वाटतं एकदा निर्णय झाल्याच्या नंतर प्रत्येक प पदासाठी अनेक जण इच्छुक असतात, परंतु आता निर्णय झाल्यानंतर त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणारही नाही आणि ज्या ठिकाणी ही चर्चा झाली त्यांनाच हा प्रश्न विचारला तर ते अधिकच चांगलं सांगू शकतील.
हमारे साथ विधान विधान परिषद के.